कन्या राशीचा खरा स्वभाव जो सर्वांपासून लपलेला असतो. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो पहिला मुद्दा आहे, कन्या राशी ऑफिसमध्ये का शाईन करते? कारण कन्या राशी अत्यंत परिश्रमी, डिटेल ओरिएंटेड आणि डेडलाईनमध्ये काम करणारी असते. ती कोणतंही काम परफेक्शनपर्यंत नेते, म्हणजे सगळ्या गोष्टी परफेक्ट हव्या असतात त्यांना. वेळेचं नियोजन, फालतू गप्पांना न वेळ देणे, कोणतेही काम योग्य पद्धतीने करण्याची वृत्ती. यातून निष्कर्ष असा निघतो, जर तुमच्या ऑफिसमध्ये कन्या राशीच्या व्यक्तींनी सांभाळलं असेल तर नक्की कमेंट करा किंवा तसा स्वभाव जाणवला तर नक्की सांगा. कन्या राशीच्या सिक्रेट साईड जी ती कोणालाच दाखवत नाही. ती खूप काही आतून जाणवत असते पण दाखवत नाही. बाहेरून शांत पण आतून सतत विचारात. हे लक्षात ठेवा. ती ओव्हरथिंक करते. अनेकदा मनात गोंधळ असतो पण चेहऱ्यावर नाही. ती मनापासून प्रेम करत असते पण बोलून दाखवत नाही. यातून निष्कर्ष असा निघतो की अशा कन्या राशी व्यक्तींना तुम्ही ओळखत असाल तर ही गोष्टी ऑब्झर्व करा. कन्या राशी आणि अहंकार, योग्य मर्यादा कोणत्या? स्पष्टीकरण आहे मित्रांनो, कन्या राशी स्वतःबद्दल खात्री बाळगते, पण ही खात्री बऱ्याचदा अहंकारासारखी वाटते. हे लक्षात ठेवा. ती चुकीच्या गोष्टीला सहमत होत नाही. दुसऱ्यांना मला माहीत आहे असं दाखवत नाही, पण सूक्ष्मपणे सुपेरियरिटीकडे जाण्याचा कल असतो. काही वेळा या स्वभावामुळे लोक तिच्यापासून दूर जातात. कधी वाटलंय का की कन्या राशीचा अहंकार अडथळा बनतोय? कन्या राशीची चूक मान्य न करण्याची मानसिकता. मित्रांनो, यावर एकच उपाय. कन्या राशी स्वतःला परफेक्ट समजते. चूक मान्य करणं म्हणजे तिच्यासाठी कमीपणा वाटतो. यावर उपाय एकच की सेल्फ रिफ्लेक्शन करण्याची सवय लावायची. प्रत्येक फीडबॅक म्हणजे टीका नसते हे समजून घ्यावं. क्षमायाचना ही कमजोरी नसून ताकद असते. तुम्ही जर कन्या राशीच्या असाल तर तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. कन्या राशी आई ही कशी असते, म्हणजे तिची parenting style ही कशी असते? कन्या राशी आई शिस्तप्रिय आणि डिटेल्सकडे लक्ष देणारी असते. ती मुलांना अभ्यास, सवयी, अचूकपणा शिकवते, पण थोडीशी ओव्हर क्रिटिकल किंवा स्ट्रिक्ट होऊ शकते. मुलाच्या भावनिक गरजा समजायला थोडं अधिक प्रयत्न करावा लागतो. मित्रांनो, तुमची आईची राशी कन्या आहे का? तुमचा अनुभव सांगा. तुम्हाला कन्या राशीचा हा स्वभाव पटला का? अशाच इतर राशीविषयी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. कन्या राशीची तुमच्या आयुष्यातली व्यक्ती कोण आहे? कमेंटमध्ये नाव लिहा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.